एक नंबर.
ए, बाहेर निघ.
खाली गेलो.
जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आपण चाललो आहोत अशा ठिकाणी जे खूप लोकांना माहीत नाही, ते म्हणजे सिक्रेट waterfall. सिक्रेट waterfall हा पुण्यापासून 90 किलोमीटर अंतरावर आहे. ताम्हिणी घाटातून जात असताना आपल्याला घाटातील सुंदर नजारे आणि जागोजागी छोटे मोठे धबधबे पाहायला मिळतात. गाडी पार्क केल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिले हा रस्ता लागेल. पुढे आल्यानंतर आपल्याला हा पूल लागेल. पुलाच्या पुढून आपल्याला डावीकडे वळायचे आहे. येथे येण्यासाठी तुम्हाला दोन मार्ग आहेत. एक म्हणजे ताम्हिणी घाट, दुसरा बेडगाव या मार्गे पण तुम्ही येऊ शकता. येथे आल्यावर तुम्हाला जर ॲक्टिव्हिटी करायची असेल, म्हणजे तुम्हाला जर पोहायचे असेल तर प्रत्येक व्यक्तीला 200 रुपये तिकीट आहे आणि फक्त तुम्हाला ते ठिकाण पाहायचे असेल तर 100 रुपये तिकीट आहे.
तुया घेऊ दे मेन तुया.
हा, टाक उडी टाक.
जॅकेट धरा खाली गेलं. जॅकेट धरून मार.
मार की.
एक नंबर.
ए, बाहेर निघ.
खाली गेलो.
गेलं ते.
अरे दादा, जा बिंदास, काय नाही.